Shirur तालुक्यातील पिंपरखेड येथे बिबट्याच्या हल्ल्यात 13 वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू झाल्यानंतर ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट असून संतप्त नागरिकांनी वनविभागाची गाडी जाळत वन विभागाचं कार्यालय पेटवलंय. जेजुरी महामार्गावरील पिंपरखेड येथील वन विभागाचे कार्यालय संतप्त जमावाने पेटवल्यानंतर परिसरात तणावपूर्ण परिस्थिती पाहायला मिळत असून संतप्त नागरिकांनी बेल्हे जेजुरी महामार्गावरील रोडेवाडी फाटा या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. नागरिकांमध्ये संतापाची लाट पाहायला मिळतीये. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.